नमस्कार मंडळी, म्हातोबा आणि म्हसोबा ही दोन्ही नावं आपण नेहमी ऐकतो. बऱ्याचदा आपल्याला वाटतं की हे दोन्ही देव एकच आहेत. पण लोकपरंपरेचा आणि श्रद्धेचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की ह्या दोन्ही दैवतांमध्ये एक महत्त्वाचा आणि सूक्ष्म फरक आहे. आज तोच सोप्या भाषेत समजून घेऊया. ही कोणतीही ऐकीव माहिती नसून परंपरेत चालत आलेले वास्तव आहे. आधी समजावून घेऊया म्हसोबा. म्हसोबा हे प्रामुख्याने क्षेत्रपाल दैवत मानले जातात. क्षेत्रपाल म्हणजे क्षेत्राचा, म्हणजे जागेचा किंवा शेताचा किंवा शिवाराचा सांभाळ करणारा. म्हसोबाचं स्थान हे बहुतांशी वेळा गावाच्या वेशीवर, शिवारात म्हणजेच शेताच्या हद्दीवर किंवा रानात असतं. त्यांचं स्वरूप हे बहुतांशी तांदळ्या म्हणजे एखाद्या साध्या शिंदूर फासलेला दगड या स्वरूपात असतं. त्यांची मानवी मूर्ती कमी ठिकाणी आढळते. त्यांचे मुख्य कार्य हे राखणदारी आहे. गावाचं, शेताचं वाईट शक्तींपासून, इडापिड्यांपासून रक्षण करणं हे त्यांचं मुख्य काम आहे. थोडक्यात म्हसोबा हे आपल्या गाव शिवाराचे रक्षक दैवत आहेत. आता बोलू म्हातोबाबद्दल. इथेच खरा फरक आहे. म्हातोबा हा शब्द महात्मा किंवा महंत याचा अपभ्रंश मानला जातो. याचा अर्थ होतो महान आत्मा किंवा प्रमुख. म्हातोबा हे केवळ क्षेत्रपाल किंवा राखणदार नसतात. म्हातोबा हे अनेक गावांचे मुख्य ग्रामदैवत असतात. त्यांचं स्थान हे गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी किंवा प्रमुख मंदिरात असतं. म्हातोबा हे अनेक ठिकाणी मूर्ती स्वरूपात, जसं की घोड्यावर बसलेले किंवा शिवलिंगाच्या रूपातही पूजले जातात. त्यांना थेट महादेवाचं रूप मानलं जातं. ते रक्षण तर करतातच, पण ते त्या गावचे प्रमुख दैवत असतात. ते वरदायी म्हणजे वरदान देणारे आणि पालक म्हणजे पेट्रन दैवत मानले जातात. तर मग मुख्य फरक काय? म्हसोबा हे प्रामुख्याने क्षेत्रपाल किंवा राखणदार दैवत आहेत, जे सीमेवर राहून रक्षण करतात. म्हातोबा हे बहुतांशी मुख्य ग्रामदैवत आहेत, जे गावचे प्रमुख किंवा पालक मानले जातात. अर्थात हा सगळा लोकश्रद्धेचा भाग आहे. प्रत्येक गावाची रीत वेगळी असू शकते. काही ठिकाणी दोन्ही दैवतांना एकही मानलं जातं, पण हा त्यांच्यातला मूळ आणि खरा फरक आहे. यात कोणतंही दैवत मोठं किंवा छोटं नाही, दोन्ही रूपं तितकीच महत्त्वाची आणि पूजनीय आहेत. आशा आहे म्हातोबा आणि म्हसोबा यांच्यातला हा फरक स्पष्ट झाला असेल. ही माहिती आपल्या लोकपरंपरा आणि श्रद्धेवर आधारित आहे. तुमच्या भागात या दैवतांना काय म्हणतात किंवा याबद्दल काही वेगळी माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून सगळ्यांच्या ज्ञानात भर पडेल. माहिती आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.